श्री स्वामी समर्थ. जेव्हा बाळ जन्माला येते तेव्हा ते कोणालाही ओळखत नाही. त्याला माहीत नसते की ते ज्याच्या हातात आहे ती त्याची आई आहे, काकू आहे की आजी आहे. त्याला काहीही माहीत नाही. पण जेव्हा त्याला खायला दिले जाते, काळजी घेतली जाते आणि प्रचंड प्रेमाने जपले जाते, तेव्हा मुलाला असा विश्वास निर्माण होतो की ही त्याची आई असावी. कारण त्याचे आनंद हेच तिचे आनंद आहे, त्याचे दुःख हेच तिचे दुःख आहे. त्याला जे काही हवे आहे ते ती देण्यास तयार असते, तिच्या स्वतःच्या सोयींची पर्वा न करता. जेव्हा त्याला इतके प्रेम मिळते तेव्हा तो असा विश्वास निर्माण करतो की ही त्याची आई आहे आणि ती नेहमीच त्याचे रक्षण करेल. एकदा हा विश्वास निर्माण झाला की तो कुठेही गेला तरी आपल्या आईला शोधत राहतो. खेळणी कितीही सुंदर असो, खेळाचे मैदान कितीही आकर्षक असो, तरीही मूल त्याच्या आईला शोधत राहील. त्याला विश्वास आहे की फक्त त्याची आईच त्याचे रक्षण करेल, दुसरे कोणीही नाही. मुलाला त्याच्या आईइतके प्रेम कोणीही करू शकत नाही. जिथे प्रेम असते तिथे श्रद्धा असते. देव सतत तुमची काळजी घेत असतो, तुमचे रक्षण करतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो आणि तुमचे पोषणही करतो. तुम्ही या वास्तव्याकडे डोळे उघडले पाहिजेत. क्षणभर विचार करा. तुम्हीच श्वास घेत आहात का? तुम्हीच हृदयाचे ठोके मारत आहात का? तुम्हीच अन्न पचवत आहात का? तुम्ही सर्वजण येथे बसलेले आहात, पण हे सर्व घडण्यासाठी तुमच्यापैकी कोणालाही काहीच करावे लागत नाही. मग हे सर्व कसे घडत आहे? जर हृदयाचे ठोके थांबले एका क्षणासाठीही, तर तुम्ही जे आहात ते असू शकता का? तुम्ही एक महत्त्वाचा बँकर, वकील, अभियंता किंवा व्यापारी असलात तरी तुम्ही तुमचं शरीर चालू ठेवू शकत नाही. देव सर्व करत असतो, प्रत्येक क्षणी तुमची काळजी घेत असतो, तुमच्यावर प्रेम करतो. हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुमचा त्याच्यावरील विश्वास विकसित होईल. पूर्णपणे ज्ञानाशिवाय जन्माला येणारे मूल आईच्या प्रेमाचा अनुभव घेते तेव्हाच त्याच्या आईवर विश्वास निर्माण करते. त्याचप्रमाणे जेव्हा एखाद्या भक्ताला दैवी आई आणि वडिलांची काळजी किंवा संरक्षणाची जाणीव असते तेव्हा श्रद्धा विकसित होते. जेव्हा आई मुलाला दुकानात घेऊन जाते तेव्हा मूल आईस्क्रीम मागते. आईला माहीत असते की मुलाला ताप आहे आणि त्याला आईस्क्रीम खायला देऊ नये, पण मुलाला वाटते की आईचे आपल्यावरचे प्रेम कमी झाले आहे, मी जे मागितले ते मला दिले नाही. कारण आईला माहीत असते की त्यामुळे बाळाला जास्त त्रास होणार आहे. तसेच परमेश्वराकडे आपण जे मागतो ते कधी कधी आपल्याला मिळत नाही. मग आपल्याला असे वाटते की देवाचे आपल्यावर लक्ष नाही.
पण ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होणार आहे अशी गोष्ट तो तुम्हाला नाही देणार, कारण परमेश्वर आपल्या सर्वांची माऊली आहे. जे आपल्या बाळासाठी योग्य नाही ते आई आपल्याला कसे देईल? त्यामुळे आपण जसा आईवर विश्वास ठेवतो तसाच परमेश्वरावर विश्वास ठेवा, कारण परमेश्वर आपल्या सोबतच असतो कायम. यामुळे आपल्या जीवनाचा उद्देश साध्य होईल. श्री स्वामी समर्थ.